ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री जोतिबा देवाची चंदन लेप मध्ये खडी महापूजा संपन्न. श्री जोतिबा देवाची चंदनाचा लेप करून विशेष महापूजा बांधण्यात आली. एक मे पासून सुरू झालेल्या सुट्टीमुळे आज पहिल्याच दिवशी भाविकांची ज्योतिबा दर्शनासाठी ज्योतिबा मंदिरात मोठी गर्दी झाली होती.
उन्हाळ्यातील असह्य करणाऱ्या उकाड्याबरोबरच तीव्र उष्णतेमुळे सर्वसामान्य माणसांच्या मनाची होणारी घालमेल आणि तगमग आपण नेहमीच अनुभवतो. उष्णतेचा मनुष्य आणि प्राण्यांना जसा त्रास होतो तसाच देवांनाही होतो अशी धारणा भक्तांमध्ये असते. उन्हाळ्यातील उष्णतेपासून ज्योतिबा देवाचंही संरक्षण व्हावं व थंडावा मिळावा यासाठी दरवर्षी चंदन लेपनामध्ये महापूजा केली जाते. एक मे निमित्त श्री जोतिबा देवाची चंदन लेपनामध्ये विशेष महापूजा बांधण्यात आली होती. ही विशेष महापूजा श्रींचे मुख्य पुजारी गणेश दादरणे, उमेश शिंगे, सचिन ठाकरे, सतीश विवर्धने, अमित मिटके, विशू ठाकरे, अंकुश दादरणे, विकास सांगळे यांनी मांडली. यासाठी पाच किलो चंदन वापरण्यात आला. पूजेसाठी दोन तासाचा कालावधी लागल्याची माहिती पुजारी सचिन ठाकरे यांनी दिली. आज ही पूजा दिवसभर असणार असून रात्री नऊच्या दुपारतीनंतर ही पूजा उतरवली जाणार आहे. चंदन लेपन पूजेमुळे नेहमीपेक्षा देवाचं रूप अधिक खुलून दिसतं. हेच सुंदर देवाचं रूप आपल्या डोळ्यात साठवून घेण्यासाठी भाविक आतुर होते. दरवर्षी देवाला चंदनाचा लेप लावून चंदन लेपनाची पूजा केली जाते. श्री ज्योतिबा देवाला शीतलता मिळावी यासाठी विशेष चंदन लेपनामध्ये महापूजा मांडली जाते. चंदनाच्या लेपामुळे उष्ण काळात शरीर थंड राहतं. चंदन हे अतिशय सुगंधी शीतल असतं. चंदनाच्या याच गुणामुळे शीतलता वाढावी यासाठी सुगंधी अशा चंदनाचा लेप सर्वांगाला लावला जातो. महानकार्य न्यूजसाठी ज्योतिबा तीर्थहून दत्तात्रय धडेल.
आणि याही वर्षी संकेताप्रमाणेच म्हणजे ग्रीष्म ऋतू सुरू झाल्यानंतर वैशाख शुद्ध चतुर् ज्योतिबा डोंगर हे अतिप्राचीन तीर्थक्षेत्र. या ठिकाणी वर्षभर वेगवेगळ्या रूपात देवाची पूजा बांधली जाते. तसेच काही पूजा ह्या संकेताप्रमाणे बांधल्या जातात. त्यातीलच ही चंदनलेप पूजा. थांबवा, नंतर त्याला.